मध्ये पुन्हा आपण या ठिकाणी म्हणजे या मतदारसंघामध्ये जागा बदलून किंवा या ठिकाणी घेऊया, मोहोळमध्ये घेऊया. परंतु मला सांगण्याचा उद्देश एकच आहे की लाडकी बहीण ही फार चांगल्या प्रकारे योजना चालू आहे. दीपालीताई, आपण सांगतो, ज्यावेळेस 4 तारखेला लोकसभेची मोजणी झाली, आपणाला समाधानकारक यश नाही मिळालं, परंतु 6 तारखेला लगेच पक्षाच्या प्रमुख नेते मंडळींची, आमदारांची आणि खासदारांची बैठक आज अजितदादा पवार साहेब यांनी ट्रायडंट हॉटेलच्या सभागृहामध्ये आयोजित केली. तुम्ही बघा, पक्षाचं काम करत असताना, सर्वसामान्यांची कामं करत असताना स्वतःच्या मिसेसचा पराभव झालाय, त्याला 48 तास सुद्धा झाले नाहीत, परंतु महाराष्ट्राच्या दृष्टीने, हिताच्या दृष्टीने 6 तारखेला संध्याकाळी 7 वाजता त्यांनी पक्षाची मिटिंग आयोजित केली आणि त्या मीटिंगमध्ये बसल्यानंतर सर्व आमदारांना विचारलं की बाबा, पराभव तर हा मान्य केलाच पाहिजे, पराभव हा फक्त एका निवडणुकीपुरता आहे, पण महाराष्ट्राला पुढे घेऊन जाताना माझ्या भगिनी असतील, माझे शेतकरी असतील, सर्व बांधव असतील, यांना कुठल्या प्रकारची आपण सेवा अजून देऊ शकतो, त्याच्यामध्ये त्या मीटिंगमध्ये प्राधान्याने हा विषय आला. कारण ही गोष्ट तुम्हाला कुणी सांगणार नाही, परंतु एक मीटिंगचा मी भाग असल्या कारणाने मला माहिती आहे. मी माझ्या व्यवसायाच्या निमित्ताने मी मध्य प्रदेशमध्ये नेहमी ताई जात असायचो. मध्य प्रदेशच्या बॉर्डरला मोर्शी मतदारसंघ आपला देवेंद्र भोयरचा आहे. एक मध्य प्रदेशमध्ये चांगली योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्या ठिकाणी मेरी लाडली बहीण या नावाने त्या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये योजना चालू आहे. ती आम्ही सर्व आमदारांनी चर्चा झाल्यानंतर देवेंद्र भोयार म्हटलं, तू मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरती आहे, तू दादांना कल्पना दे, आम्ही सांगतोय, दादा ऐकतात आम्ही काय बोलतोय ते. दादा बारीक बघत होते आमची चर्चा चाललेली. त्यावेळेस देवेंद्र भोयारला आम्ही सांगितलं, तू दादांना कल्पना दे. आणि दादांना सांगितलं, दादा, मध्य प्रदेशमध्ये जशी लाडकी बहीण म्हणजे लाडली बहीण आहे, त्या पद्धतीने आपण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण काढणं गरजेचं आहे. आणि ती आमची मागणी दादांनी समोर मांडली. शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, दादा या तिघांनीही आणि आमच्या भगिनी महिला बालकल्याणच्या मंत्री आदित्यताई या सर्वांनी त्याला एक चांगल्या प्रकारचं स्वरूप देऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही फार चांगल्या प्रकारची योजना या महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे. ही योजना आणल्या आणल्या विरोधक म्हटले ही योजना चालणार नाही. का का चालणार नाही? जर प्रत्येक भगिनीला 1,500 रुपये जर दर महिन्याला खात्यावरती आले तर त्यांचं दुकान बंद होणार आहे हे त्यांना कळायला लागलं.